आई, मला पण तुमच्यासोबत माझ्या होणाऱ्या वहिनीला बघायला यायचंय, मी पण तुमच्यासोबत येणार असं म्हणत आई वडिलांसोबत मुलगी बघायला गेली आणि रस्त्यातच अनर्थ घडला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील रामराव देगुरे हे शिक्षक आहेत. सॉफ्टवेअर इंजिनिअर मुलगा देगुरे यांच्या विवाहासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील स्थळ आलं होतं. देगुरे कुटुंबीय आणि त्यांच्या मुली, जावई, इतर नातेवाईक चार चाकी वाहनानं जात होते. हदगाव शहरापासून आठ किलोमीटर दूर असलेल्या तुळजापूर नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील मानेगाव येथे रस्त्याच्या डुगडुगीचं काम सुरू होतं. रस्त्यावर जेसीबी थांबलेलं होतं. तेव्हा भरधाव वेगाने येणाऱ्या आयसर ट्रकने जेसीबीला जोरदार धडक दिली. त्यापाठोपाठ चारचाकी वाहन आयसरला धडकला. हा तिघेही अपघात एवढा भीषण होता की चारचाकी वाहनाचा आणि आयसर ट्रकचा चुराडा झाला. शिवाय चालकाच्या बाजूला बसलेल्या मनोज देगुरे आणि मंजुषा ऐनवार या बहीण भावाचा जागीच मृत्यू झाला. दोघेजण कारमध्ये अडकले होते तर कुटुंबातील सर्वजण जखमी झाले होते. दरम्यान या घटनेची माहिती कळताच जखमींना उपजिल्हा रुग्णालय हदगाव येथे दाखल करण्यात आले. त्यानंतर रुग्णालयातील डॉक्टरांनी सर्व जखमींना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात रवाना केलं. डोळ्यादेखत मुलगा आणि मुलीचा मृत्यू झाल्याने देगुरे कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.